कल्याण पूर्वेतील पांडुरंगवाडी परिसरात असणारे उद्योगपती तथा समाजसेवक जगन श्रीराम पाटील यांच्या निवासस्थानी 1.5 दिवसीय गणरायांचं आगमन झालं आहे. यंदाचं हे 23वं वर्ष असून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. कल्याण डोंबिवली परिसरातील नागरिकांनी गणेशोत्सवादरम्यान त्यांच्या निवासस्थानी भेट दिली आणि गणरायाचं दर्शन घेतलं. यावेळी सर्वांच्या निरोगी आरोग्यासाठी जगन पाटलांनी गणरायांना प्रार्थना केली.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.